नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multimedia channel आपण पाहतात. तर मित्रांनो, आज आपल्या मातृभाषेतील मराठी भाषेतील काही एक थोडेसे एक झलक आपल्यासमोर घेऊन येत आहे. पहा, मराठी भाषा ही खूप सुंदर आहे, खूप आनंद घेण्यासारखी आहे. तर यामधून आपल्याला खूप काही आनंद घेता येतोय. उदाहरणार्थ आपण एखादं काव्य कुठलं बनवायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला प्रतिभाशक्ती पाहिजे, कल्पनाशक्ती पाहिजे, चतुर्भुज शक्ती पाहिजे. काव्य बनवणं एवढं सोपं नाही आहे. त्यामध्ये यती यमक सर्व काही जुळवावं लागते. तर काव्याचे वेगवेगळे प्रकार असतात. तर पहा, खूप मोठे मोठे विद्वान होऊन गेलेले आहेत जे की आपले लाडके आहेत. उदाहरणार्थ पु ल देशपांडेजी पहा, वर्ल्ड लेवलवर बघितलं तर विलियम शेक्सपियर पहा. हे सर्व काव्य खूप यांनी हार्डवर्क करून काव्य केलेले आहेत आणि एवढं सोपं नाही आहे. तर काव्यामध्ये कुठला भाव व्यक्त होतो आहे, तर याबद्दल थोडक्यात मी एवढा विद्वान नाही आहे, मी एवढा ज्ञानी नाही आहे, पण एक थोडंसं सांगतो आहे. तर काव्य रस, काव्यामध्ये जे कुठला रसभाव व्यक्त होतो, तर पहा, यामध्ये 9 रस आहेत. पहिला आहे शृंगार रस, वीर रस, करुण रस, हास्य रस, रौद्र रस, भयानक रस, बिभत्स रस, अद्भुत रस आणि शांत रस. तर याचे स्थायीभाव काय असतील मग? शृंगार रसाचा आहे रती आणि प्रेम. फॉर एक्झाम्पल एक उदाहरण सांगतो तुम्हाला की व्ही शांताराम यांचं एक आहे बघा की तिची चाल तुरु तुरु उडे केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर बट ढळली. ह्या काव्यामधून प्रेमरस उत्पन्न होतो. म्हणजे भाव कोणता निर्माण होतो? प्रेमभाव. मग तसं वीररस, वीररस कोणत्या काव्यातून निर्माण होतो? तर एखादा क्रांतिकारी विचार, जसं चाफेकर बंधू, हे क्रांतिकारी याच्यामधून जे भाव, उदाहरणार्थ आपण ते यांचं घेऊ शकता की कुसुमाग्रजांचं घेऊ शकता काव्यांचं, की जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, हे वीररस आहे. आणि करुण रस असंच हास्य रस, हास्य रसामध्ये तर आपले लाडके आणि खूप प्रसिद्ध पु ल देशपांडेजीचं घ्या, त्यामध्ये खूपच हास्यकाव्य आहे. आणि रौद्र, क्रोध निर्माण होतो ज्या वाक्यातून दाखवलं जाते ते रौद्र रस. भयानक रस, भीती दाखवले जाते. बिभत्स रस, जे की जुगुप्स आणि किरूस ज्या भाव काव्यातून दाखवले जाते ते आहे. आणि अद्भुत रस, विस्मयबोधक दाखवले जाते, जसं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल, असं म्हणजे जे एक्सक्लेमेटरी भाव दाखवले जाते अद्भुत, तर तिथं तो रस निर्माण होतो. आणि शांत रस, ज्या याच्यामध्ये शांती दाखवल्या जाते, तर त्यामध्ये जे आहे ते शांत रस. असे काव्यामध्ये, मराठी काव्यामध्ये 9 रस आहेत, ते मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you. धन्यवाद, धन्यवाद.